नमस्कार, आज आपण बनवली आहे बोंबिलाची भाजी. जी भाजी बनवायला अगदी सोपी आणि चविष्ट असते. त्याच्यासाठी आपण काही बोंबील साफ करून घेतलेत, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. हे बोंबील आपण कढईत टाकून किंवा कोणत्याही भांड्यात टाकून तुम्ही भाजून घ्या. भाजून घेतलं की मग त्याचा थोडा वास कमी होतो आणि मग ते बोंबील तुम्ही पाण्यात टाकून धुवून दोन तीन पाण्यात धुवून घ्यायचे. नंतर कढईत थोडं तेल घेऊन ते बोंबील परतायचे. तीन चार मिनटासाठी हे बोंबील परतून घेतल्यानंतर आपण ते एका भांड्यात काढून त्यात थोडं दोन तीन पाकळ्या लसूण, दोन मिरच्या आणि कोथिंबीर टाकून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. मी ते दाखवले त्याप्रमाणे जाडसर वाटून घ्या. मी यात वांगे घालून केलेली आहे भाजी. तुम्ही वांगे स्किप पण करू शकता, वांगे नाही घातले तरी भाजी छान होते. मी घेतलेला आहे इथे कापलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि आपले घरगुती मसाले जसे की लाल तिखट, घरगुती मसाला, गरम मसाला, हळद, जिरं, मीठ. तेलात थोडं जिरं परतून घ्यायचं. जिरं परतलं की आपण त्यात टाकणार आहे कांदा. कांदा परतून घ्यायचा. कांदा थोडा गुलाबी झाला की मग त्यात टाकणार आहे मीठ. मीठ टाकलं की कांदा चांगला शिजतो. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की मग त्यात आपण जे मसाले घेतले होते ते मसाले टाकणार आहे. आधी हळद, घरगुती मसाला, त्यानंतर लाल तिखट, थोडा मी टाकला आहे एव्हरेस्टचा गरम मसाला. हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की मग त्यात टाकणार आहे थोडा टोमॅटो आणि कोथिंबीर. टोमॅटो चांगला मऊसर शिजवून द्यायचा. टोमॅटो शिजला की मग त्यात टाकायचे वांगे. वांगी चांगली परतून घ्यायची, त्याला सगळीकडनं हा मसाला लागला पाहिजे. आणि मग जे आपण बोंबिलाचं वाटण केलेलं आहे, जे बोंबील वाटून घेतले ते टाकायचे, ते चांगले मिक्स करायचे आणि मग त्यात थोडं मोठे तीन चमचे पाणी टाकायचं. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता जसं तुम्हाला पाहिजे आहे तसं, पण वांगी शिजण्यासाठी थोडं पाणी टाकायचं आपण. आणि मध्ये वांगी शिजलीत की नाही ते चेक करायचं आणि भाजी थोडी परत हलवून घ्यायची. आणि मी आता ही भाजी शिजली आहे का बघते. वांगं जर शिजलं असेल तर भाजी झाली आहे, व्यवस्थित शिजली आहे भाजी. आणि मग ती आपण चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा तुम्ही थोडी पातळ केली तर भाताबरोबरही खाऊ शकता, पण चपाती आणि भाकरीबरोबर छान लागते ही भाजी. नक्की करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.